नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळेल ह्याबाबतची चर्चाला उधाण आलं होतं आणि फायनली सरकारने आजच्या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींच्या पैशासाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळावा त्यासाठी सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांनी ह्या अधिवेशनामध्ये, आज जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये 1400 रुपये कोटी सँक्शन केलेलं आहे. उद्या संध्याकाळपर्यंत ह्या योजनेचे पैसे वाटप होणे अपेक्षित आहे. सरसकट कोणतेही नियम न लावता राज्यातील 2 कोटी 34 लाख महिलांना डिसेंबर हप्त्याचे पैसे उद्या किंवा परवा त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. अंतिम सरकारने लाडक्या बहिणींसाठी निर्णय घेतलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये म्हणजे बजेट अधिवेशनामध्ये सरकारने 1400 कोटी रुपये सँक्शन केले पुरवणी मागण्याद्वारे आणि ते पैसे आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. कोणतेही आडकाठी न करता सर्व पात्र महिलांना हे योजनेचे पैसे मिळतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.